नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलो आहे दादरला. या प्रदर्शनाची सर्वच जण आवर्जून वाट बघतात, ते प्रदर्शन पुन्हा एकदा आले सर्वांच्या भेटीला. घे भरारी, घे भरारी हे प्रदर्शन हाऊसफुल नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा आहे, कारण आलं आहे दादरमध्ये. दादर सूर्यवंशी हॉलमध्ये प्रदर्शन भरवण्यात आलं आहे 19, 20, 21. वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. चला जाऊया आज आणि पाहूया आपल्याला कोणकोणत्या व्हरायटी पाहायला मिळतात. इकडे येण्यासाठी आहे ना, जवळच ना कॅटरिंग कॉलेज आहे बघा, आणि त्याच्या बाजूला सूर्यवंशी क्षत्रिय हॉल आहे. तिथेच हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे घे भरारी. 19, 20 आणि 21 सप्टेंबर वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. फन, फूड आणि शॉपिंग सर्व काही एकाच ठिकाणी आणि गिनीज रेकॉर्डपर्यंत भरारी घेतलेलं प्रदर्शन आहे. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं.
हॅलो, माझं नाव प्रेरणा अगरवाल आहे. आमच्या कंपनीचं नाव प्रेमलूम एनविजन आहे. आम्ही इथे घे भरारीमध्ये एक्झिबिशनसाठी आलेलो आहोत. माझा स्टॉल नंबर G24 आहे. आमच्याकडे सगळे युनिक आयटम्स आहेत, हँडमेड, हँड पेंटेड आयटम्स आहेत आणि प्राईस रेंज जी सुरू होते ती 100 रुपयापासून ते 5000 रुपयेपर्यंत आहे.
वा,
तर सगळ्यांसाठी काही ना काही आहे आमच्याकडे. हा एक युनिक आयटम आहे. ह्याला तुम्ही उघडलं की आतमध्ये दिवा लावता येतो. ह्याला बंद केलं की आतमध्येच राहणार आहे, म्हणजे दोन्हीकडनं तुम्हाला लाईट दिसेल आणि दिवा हव्याने विझणार पण नाही.
अच्छा, वा,
तर हा एक युनिक आयटम आहे. दुसरा एक युनिक आयटम आमच्याकडे हे आहे. हे लक्ष्मी, गणेश आणि सरस्वती आहे. याला बंद केलं की ते नारळमध्ये होतं असतं आणि हे उघडलं की लक्ष्मी, गणेश, सरस्वती.
अच्छा, छान, वा, सुंदर,
तर असे आमच्याकडे युनिक आणि एक्सक्लुझिव्ह आयटम्स आहेत. मग तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. हे अजून एक दाखवते तुम्हाला, मोराची जोडी आहे.
अच्छा, हो, सुंदर आहे,
हे बघा, समईसारखा तुम्हाला वापरता येतं.
वा, सुंदर. आता दिवाळी निमित्त, नवरात्री निमित्त खूप छान आहे.
दिवाळी निमित्त भरपूर प्रॉडक्ट्स आहेत आमच्याकडे.
हो, आणि खूप छान छान प्रोडक्ट आहे बघा गिफ्टिंगसाठी, एकदम अँटिक अँटिक गोष्टी आहेत. नक्की व्हिजिट करा या स्टॉलला. ताई, तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता?
येस, 9649243355.
हॅलो, नमस्कार. मी अमृता, नाविन्यास पैठणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे एक्झिबिशनच्या निमित्ताने आम्ही पैठणीचं सगळं काही कलेक्शन आणलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवात करूया आपण या नथीपासून, ज्या नथची रेंज आहे 350 रुपये.
वा, छान,
सेम त्याच पॅटर्नमध्ये आपल्याकडे छल्लासुद्धा आहे नथ पॅटर्नमध्ये, जो आहे 400 रुपयाला. सेम आपल्याकडे क्लचेस आहेत सॉफ्ट सिल्कमध्ये, जे 1550 सुरुवात आहे. सेम पैठणीमध्ये पण क्लचेस आहेत. सेम ब्लाऊज पीससुद्धा ठेवले आहेत, ज्याची स्टार्टिंग रेंज 750 आहे. प्लस आपल्याकडे पैठणीचे ड्रेस पीससुद्धा अवेलेबल आहे, ज्याची प्राईस आहे 1950. तसंच तुम्ही बघू शकता की आपल्याकडे कस्टमाइज करून सुद्धा जॅकेट्स, ड्रेसेस मिळतात. अगदी न्यू बॉर्न बेबीपासून सुद्धा आपण कॉम्बो बनवू शकतो.
अच्छा,
आणि आपल्याकडे स्लिंग्स आहेत, क्लचेस आहेत, प्लस मोबाईल स्लिंग्स आहे, ज्या 550 पण स्टार्टिंग रेंज आहे. आणि सेम आपल्याकडे टोपी पण आहे, लग्न सराईला वगैरे खूप यूज होते, जिची कॉस्टिंग स्टार्टिंग 350 आहे.
अच्छा,
असं खूप काही छान कलेक्शन आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर 17.
आपला नंबर?
माझं नाव आहे अमृता. माझ्या फर्मचं नाव आहे नाविन्यास. त्याचा नंबर आहे 9920022933.
नमस्कार, मी विद्या कपोते. माझ्या ब्रँडचं नाव ऑर्गॅनिक हॅपीनेस आहे. माझ्याकडे सगळे ऑर्गॅनिकली ग्रोन वस्तू आहे. मोस्टली मी डायबिटिक फ्रेंडली जास्त गोष्टी ठेवते. हे लो ग्लायसेमिक इंडेक्स आणि हाय प्रोटीन्स आहे. सगळे मिलेट्स आणि मिलेट बेस रवा वगैरे आहे. जात्यावर काढलेला रवा असतो. राजगिराचं पीठसुद्धा आता उपवासासाठी तुम्ही वापरू शकता. मोड आणून काढलेलं भाजलेलं पीठ असतं. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आता नवरात्र आलं आहे, नवरात्रासाठी तुम्हाला यूज होऊ शकतात. हे स्वीट्स बनवतो आम्ही, अंजीर आणि मामरा बदाम आणि अजवा डेट्स आणि मामरा बदाम. हे द्राक्ष आहेत, ही ही उन्हात वाळवलेली फक्त द्राक्ष आहेत. तुम्ही पाण्यात टाकल्यावर की परत ते मेन द्राक्षांसारखं होतो. हे पौर्णिमेच्या रात्री कढवलेलं तूप असतं. नवरात्रात 9 दिवस जर दिवा लावायचा असेल तर तुम्ही ह्याचा लावू शकता. ह्याला काजळी येत नाही, त्यामुळे वात आपल्याला सरकवायची गरज लागत नाही. असे बरेच प्रोडक्ट आता न्यूली लॉन्च आहे. सत्तूचे नूडल्स आणि खपलीचे नूडल्स वगैरे आम्ही करतो. मशरूमची पावडर ठेवलेली आहे. अशा हेल्दी आणि हे सगळ्या रेसिपींसाठी वस्तू घेण्यासाठी तुम्ही सूर्यवंशी बँकेट हॉलला घे भराईचं एक्झिबिशनला व्हिजिट करू शकता. माझा फोन नंबर आहे 9892114548. Thank you.
नमस्कार, माझं नाव शलाका आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे सोल ड्रिप. आम्ही इकडे दादरला आहोत घे भरारी एक्झिबिशनमध्ये. आमचा स्टॉल नंबर आहे G15. So आम्ही यावेळेस भरपूर काही फेस्टिव्ह कलेक्शन आणलेले आहेत. असं मी घातलेलं रोमन सिल्कमध्ये पण आहे, मलचंदेरीमध्ये सुद्धा आहे. त्याच्यानंतर आपल्याला डोला सिल्कमध्ये आपले जे व्हरायटीज आहेत, मी तुम्हाला एक एक करून दाखवते.
नक्की.
हे असं ग्रीन कलरचं एक आहे. हा सेम मी जो घातला आहे त्याच्यामध्ये रोमन सिल्कमध्ये आहे.
काय प्राइस आहे याची?
ह्याच्या 2500+ वगैरे आहेत सगळे.
2500.
हे पण आहेत, हे रोमन सिल्कमध्ये आहेत.
छान आहे.
ह्याच्यावरती शिफॉन दुपट्टा आहे.
हो.
हे पण अराउंड 2300+ आहे.
छान.
आमची USP हे डोला सिल्कमध्ये आहे. ह्याच्यामध्ये तीन टाईपचं वर्क आहे विथ प्युअर बनारसी दुपट्टा. असं आम्ही इंट्रोड्यूस केलं आहे मलचंदेरीमध्ये. मलचंदेरीमध्ये हा थोडा आजकाल इन कलर आहे, त्याच्यामुळे हा पण इंट्रोड्यूस केला आहे.
सुंदर.
हे पण एक छान डोला सिल्कमध्ये फॅब्रिक्स आहेत.
सर्वांच्या नेकवरती वर्क केलंय ना?
स्टिच्ड आहे. येस, फुल वर्क आहे. हाताला पण प्रॉपर वर्क आहे आणि विथ बनारसी दुपट्टा.
बरोबर. छान.
आम्ही यावेळेस आहे ना हा एक नवीन क्रेप, नॅचरल क्रेपमध्ये इंट्रोड्यूस केला आहे. थोडा मेहंदी आता दिवाळी आणि लग्न वगैरे च्यासाठी बरेच लोक हा कलर प्रिफर करतात. सो थोडंसं काहीतरी वेगळं आम्ही यावेळेस इंट्रोड्यूस केलं.
छान.
हा पण एक आहे मलचंदेरीमध्ये, प्रॉपर 3 पीस सेट आहे.
स्लीवलेस आहे.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला हात पण मिळतील. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रिंट्स पण आहेत, विथ पॅन्ट्स आहे. हा प्रीमियम कॉटन रेंज आहे. हा पण आमच्याकडे एक अफगाणी सेट आहे. हा पण प्रीमियम कॉटन रेंजमध्ये आहे.
छान. आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
येस, माझा नंबर आहे 9867266680 आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे सोल ड्रिप आणि Instagram ID आहे stall number G15, Instagram ID आहे souldrip_official.
Stall number G15.
Thank you.
नमस्कार, माझं नाव अमित सुरासे. मी कनिरा पैठणीचा पार्टनर आहे. आम्ही अशा पैठणीच्या वेगवेगळ्या वस्तू बनवतो, जसं की पैठणी टोपी, पैठणी क्लचेस. ही आपल्याकडं 800 रुपीजला आहे. त्याचबरोबर हा एक नवीन पॅटर्न बनवला आपण 500च्या रेंजमध्ये. याच्यामध्ये स्लिंग्स पण आहे.
वा, छान. काय प्राइस आहे दादा?
ही 500 रुपयाला. हँडलवाली घेतली तर 800ला, बिना हँडलची घेतली तर 500ला.
500. छान.
समईचे आसन 150 रुपीज. खणाच्या टोप्या 250, साध्या टोप्या 200.
सुंदर.
आणि हे आपलं जसं तोरण आणि याच्यात ही वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहे.
वा, छान.
आणि दिवाळीची आपली तयारी तुम्ही बघू शकतात. हा फोल्डेबल आकाश कंदील,
वा, कंदील, बरोबर. काय किंमत आहे दादा?
हा 700ला आहे फक्त. हा वॉशेबल आहे. It is just
हो, पूर्ण एकदम पारंपरिक ट्रेडिशनल.
पारंपरिक and it's good to go.
छान आहे.
त्याचबरोबर हे बघू शकतात,
हा, हे पण दुसरी टाईप आली कंदिलाची.
दुसरे टाईप 400.
सुंदर वाटतं. आणि यामध्ये किती कलर आहे दादा?
वरतून असं याच्यात 5 कलर अवेलेबल आहे.
5 कलर आहे.
5 कलर, ह्याच्यात पण 5 आहे.
हा,
पंती पॅटर्न मध्ये बघू शकतात तुम्ही.
वा, छान.
हे 700 मध्ये आहे.
तुझा नंबर फक्त शेअर कर.
माझा नंबर आहे 9867776793. मला प्लीज व्हॉट्सअप करा, मी इकडे कॉल उचलू शकत नाही, त्याबद्दल सगळ्यांना सॉरी सांगतो.
बरोबर,
प्लीज मला व्हॉट्सअप करा, मी रात्री रिप्लाय देईन.
बरोबर, नक्कीच. कारण हे बघू शकता तुम्ही, गर्दी बघू शकता किती झालेली आहे आणि अशामध्ये त्या दादाला कॉल उचलणं मुश्किलच आहे.
Thank you. आपल्या सगळ्या स्टॉलवर याच्यात सेवा.
माझ्याकडे वन पीस आहेत 1200पासून, कॉटनचे आहेत, विथ काता वर्कमध्ये आहे. तुमच्यासाठी नवीन खास आम्ही हकोबामध्ये आणि मशरूम सिल्कमध्ये असे वन पीस आणलेले आहेत. इवन असे जॅकेट स्टाईलमध्ये पण आणलेले आहेत. प्लेन विथ जॅकेट आहे.
अच्छा,
प्लेन विथ हकोबामध्ये पण जॅकेट स्टाईलमध्ये वन पीस आणलेले आहेत. लवकरात लवकर व्हिजिट करा. 19, 20, 21 घेभरारीचं एक्झिबिशन आहे सूर्यवंशी हॉलला. 11 ते 9 टायमिंग आहे.
तर welcome.
आपला स्टॉल नंबर किती आहे?
आमचा स्टॉल नंबर आहे 27.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्ही देऊ शकता?
मी माझं कार्ड दाखवते.
नक्कीच.
कॉन्टॅक्ट डिटेल्स ह्याच्यावरती आहेत, इवन आपल्या इंस्टाग्राम पेजवरती पण आहे.
नमस्कार, मी मेघा मंदार जोशी फ्रॉम जोशीज खाऊघर. घे भरारीचं एक्झिबिशन आहे सूर्यवंशी हॉलला आज, उद्या आणि परवा, म्हणजेच 19, 20, 21 रोजी सकाळी 11 ते 9 या वेळामध्ये. माझा स्टॉल नंबर आहे 23, फर्स्ट फ्लोअरला. आणि नेहमीप्रमाणे मी तुमच्याकरता हेल्दी रोस्टेड गोष्टी घेऊन आलेली आहे. आता ह्या वेळेला नवीन असं आणलं आहे, ती बीटरूट चकली आहे. जशी तांदूळाचीच आपली असते बटर चकली, तसं याच्यामध्ये बीटरूट आहे. आणि आता आपले नवरात्र, दिवाळी सगळे सण चालू होतात, त्याप्रमाणे शंकरपाळे, चकली याचंही टेस्टिंग आणलेलं आहे. असे चिवडे तर आहेतच आपले. तर स्टॉलला व्हिजिट करा, टेस्टिंग करा आणि वस्तू खरेदी करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819154009.
मी सुकन्या धुरे, माझं ब्रँडचं नाव आहे सूत. आपण आहोत गे भरारीचं एक्झिबिशनमध्ये. आपला स्टॉल नंबर आहे T22, which is on the first floor. So as you can see माझं collection, so I have mostly Ajrakh collection आहे आपल्याकडे. जसं अजरक महेश्वरी, अजरक लिनन आहे. We have Dola silk, हे नवीन आहे डोला सिल्क पेस्टल्समध्ये we have.
काय प्राइस रेंज काय आहे?
सो माझ्याकडे almost 600 to ₹6,000, this is my price.
600 ते 6,000.
6,000पर्यंत आहे. You can see this is the Ajrakh Dola silk sari आहे. हे पूर्ण हा त्याचा पूर्ण पदर येणार. हा असा ब्लाऊज पीस येणार.
छान आहे.
अशामध्ये खूप आहे. I have got modal सिल्कचे dress materials पण. So this is top and dupatta.
छान.
असे ड्रेस मटेरियल्स पण आहेत. कॉटनचं एक भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे. अजरकमध्ये mul cotton, pure mul cotton sarees आहेत. I show you one open करून.
Indigo colour.
Indigo colour आहे. त्याच्यामध्ये we have two three colours as well.
अच्छा, छान.
त्याच्यामध्ये दोन तीन कलर्स आहेत आपल्याकडे. 550. हा एक कलर येणार. This is the colour.
सुंदर. आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
माझा नंबर आहे 8767328099. हा माझा नंबर आहे. माझा इंस्टाग्रामचा ID आहे सूत थ्रेड्स ऑफ टाइमलेस ब्युटी हा माझा ब्रँडचं नाव आहे. So you can follow me on Instagram for more updates.
Hi, welcome to Wishme. आम्ही आज आहोत सूर्यवंशी हॉलमध्ये. 19, 20, 21ला हे एक्झिबिशन आहे घेभरारीचं. आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. आमच्याकडे खूप exclusive silk linen Paithanis, pure silk Banarasis, art silk Maheshwaris, pure Maheshwaris, handcrafted sarees असे खूप व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे सगळे प्युअर हँडलूम महेश्वरीमधले आहेत ऑप्शन.
This is a very trending sari जी नयनताराने नेसलेली होती.
अच्छा, हा, म्हणून याला नयनतारा साडी पण बोलतात.
नयनतारा साडी बोलायला लागलेत, पण ही महेश्वरी बोला, आम्ही जास्त प्रिफर करू. <laughs> त्याच्यात ही तुम्हाला आहे ना 4800 to four, म्हणजे 4500 to 4800च्या रेंजमध्ये.
काय किंमत काय आहे ताई त्याची? रेंजमध्ये.
त्याच्याचबरोबर ही एक एक्सक्लुझिव्ह पैठणी आम्ही डिझाईन केलेली आहे.
अच्छा
ही एक फॅब्रिक आहे सिल्क लिनन आणि हँडलूम आहे.
अच्छा,
ही फक्त आमच्याकडेच तुम्हाला बघायला भेटेल.
एक्सक्लुझिव्ह आहे.
Exclusive, yes.
छान.
सो अशा वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्समध्ये साडीज तुम्हाला फेस्टिवलसाठी भरपूर आहेत ऑप्शन आणि बरेचसे स्टॉल पण आहे तुम्हाला शॉपिंगसाठी, तर नक्की भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे 16. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या साड्यांवरती फ्लॅट 20% किंवा अप टू 20% पर्यंत पण डिस्काउंट आहे.
ऑफर, वा, फेस्टिव्ह ऑफर सुद्धा आहे.
फेस्टिव्ह ऑफर, येस.
ताई, तुमचा नंबर तुम्ही शेअर कराल?
येस, माझा नंबर आहे 7208414615.
स्टॉल नंबर किती आहे?
Stall number 16.
Thank you.
Hello, me Kaveri from the brand Florence Bead It Your Way. आपल्याकडे हँडक्राफ्टेड ज्वेलरी असते, ज्यामध्ये प्रत्येक बीड आणि पेंडंट आपण हाताने काम केलेलं आहे. माझे फिंगरप्रिंट्स तुम्ही बघू शकता, इतकं ते हँडमेड आहे. आणि मी घातलंय ते प्राजक्त मंगळसूत्र, फ्लोरेन्सचं सिग्नेचर मंगळसूत्र आहे.
काय प्राइस आहे ताई त्याची?
प्राजक्त मंगळसूत्र 250ला आहे.
अच्छा,
आपल्याकडे मंगळसूत्र 200-250 पासून आहेत शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये 300-450ची पण आहेत. आता हे त्याच्यातलं स्वस्तिकचं लॉंग मंगळसूत्र आहे, हळदी कुंकू पॅटर्नचं, हे 450ला आहे.
वा, छान आहे.
त्यातलं शॉर्ट पण आहे, ते 250ला आहे. किंवा आत्ता नवीन खास दादरकरांसाठी आपण घेऊन आलोय नथीच्या डिझाईनचं मंगळसूत्र, हे 350ला आहे.
अरे वा,
प्लस आपण यावेळी साडी पिन पण आणलेली आहे नथीची, अशी पिन आहे मागे, त्याला तुम्ही ब्रूच म्हणून पण लावू शकता किंवा साडी पिन म्हणून पण. त्यात पण बरेच रंग इथे दिसतील तुम्हाला. नथ तर आपल्याकडे असतेच कायम. प्लस हँडमेडमध्ये इंडिगो, ट्रॅडिशनल, कलमकारी असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. आणि जनरली ज्वेलरीच्या स्टॉलवर किंवा एक्झिबिशन्समध्ये जेंट्ससाठी खास काही नसतं.
काही ना.
आपल्याकडे खास युनिसेक्स लॉकेट्स आणि ब्रेसलेट्स जेंट्ससाठी अवेलेबल आहेत.
अरे वा, छान.
अशी कडी पण आहेत किंवा अशी डिफ्युजर ब्रेसलेट्स आहेत, ज्यावर तुम्ही परफ्यूम किंवा अत्तर स्प्रे केलात तर त्याचा फ्रेग्रन्स पुढचे काही तास राहील. ह्याची पण किंमत 200 रुपये.
अच्छा, वा, छान आहे.
ह्याचा आत्ता पण तुम्ही वास बघू शकता ह्याचा.
हो, सुगंध येतोय.
आणि त्याला तुम्ही वॉटरप्रूफ आहे, सो 24 तास वापरू शकता किंवा दुसरा परफ्यूम स्प्रे करू शकता. ह्याची प्राइस 200 आहे.
छान
आणि हे सगळे आपले डिटेल्स आहेत. Florence Bead It Insta handle आहे, ते फॉलो केलं की बाकी डिझाईन्स नक्की बघता येतील.
छान. स्टॉल नंबर किती आहे ताई?
स्टॉल नंबर 12, फर्स्ट फ्लोअरला, AC हॉलमध्ये.
हॅलो, माझ्या ब्रँडचं नाव आहे अंजोर आणि अंजोरमध्ये आम्ही सगळं हँड पेंटिंग आणि एम्ब्रॉयडरीचं रेडीमेड मटेरियल्स आणि साड्या असं आमचं कलेक्शन असतं.
So if you have seen us on our Insta, याच्यामध्ये आम्ही वेगळी वेगळी रिअलिस्टिक फुलं करतो आणि त्याचं डिटेलिंग इतकं मायन्यूटली आम्ही क्राफ्ट करतो की जशी झाडावर फुलं दिसतात तशी आम्ही चितारण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. हां, तसं.
सो ही सगळी पेंटिंग आहेत आणि इकडे एम्ब्रॉयडरीची सुद्धा आहेत. सो आत्ता Everything is hand painted.
अच्छा, हे सर्व हँड पेंटिंग आहे? अच्छा, छान. आणि काय प्राइस रेंज असेल?
प्राइस रेंज पेंटिंगची साधारण 1000पासून पुढे असते 1500पर्यंत आणि एम्ब्रॉयडरीची 780पासून असते 960पर्यंत.
अच्छा. आणि तुमच्याकडे असे कुर्तीज सुद्धा आहे का?
हो, हे सगळं आमचं रेडीमेडचं कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये XSपासून XXXLपर्यंत सायझेस अवेलेबल असतात.
आपला नंबर आपण शेअर कराल?
शुअर, आमचा अंजोरचा नंबर आहे 9730975002 आणि आत्ता आमचं दादरला एक्झिबिशन सुरू आहे सूर्यवंशी क्षत्रिय हॉलमध्ये घेभरारीचं. तर आमचा स्टॉल नंबर आहे 7 आणि रविवारपर्यंत हे एक्झिबिशन आहे, 21 तारखेपर्यंत. तर नक्की व्हिजिट करा आणि मस्त खरेदी करा.
Thank you.
Hi everyone, I'm Rucha from the brand Her Space. आपण डिफरंट काइंडचा बॅग स्वतः डिझाईन आणि मॅन्युफॅक्चर करतो.
अच्छा.
So you'll get to see all sizes and all shapes of bags with us.
अच्छा.
आम्ही सगळं प्रीमियम व्हीगन लेदर वापरतो. हे पील ऑफ आणि चिप ऑफ होत नाही, वॉशेबल वॉटरप्रूफ आहे.
अच्छा.
हे असं बकेट बॅग्स आहेत, मग बॅकपॅक आहे, डिफरंट स्ट्रॅप्सच्या बॅग्स आहेत, मग असे वेगवेगळे कलर्समध्ये आहेत. क्रॉकोडाईल टेक्स्चर सध्या खूप आवडतं सगळ्यांना.
हो.
Then we have the statement pieces पण आहेत अशा.
वा, छान.
इकडे आम्ही डिस्प्ले लावला आहे, वेगवेगळ्या कलर्सचे बॅग्स आहेत. मग असे हॉट पिंक वगैरे पण तुम्हाला मिळतील. बकेट बॅग्स आहेत, शोल्डर बॅग्स आहेत, फॅब्रिकमध्ये पण आहे.
छान.
सो आमच्याकडे ऑल एज ग्रुपसाठी काहीतरी तुम्हाला मिळणार.
बरोबर. आणि प्राइस रेंज काय आहे ताई?
आणि 50 रुपीजच्या पाऊचपासून 2500 पर्यंत बॅग्स आहेत.
बॅकपॅकची काय प्राइस आहे?
बॅकपॅक 1500ची आहे.
छान.
आणि सगळं हाय क्वालिटी व्हीगन लेदर आहे, सो क्वालिटी आणि ड्युरेबिलिटीची गॅरंटी आहे. आपलं इंस्टाग्राम पेज तुम्ही बघू शकता, हर स्पेस बॅग्स म्हणून. आणि आपलं वेबसाईट पण आहे www.herspacebags.com. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर 8390018855.
स्टॉल नंबर किती आहे ताई?
आत्ता इकडे 5 आहे स्टॉल नंबर दादरला.
Thank you.
Thank.
नमस्कार, मी भारती तांबे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जस्ट ब्लिंक. आम्ही आलो आहोत ठाण्यामध्ये सूर्यवंशी हॉलला. घेभरारीचं 3 दिवस एक्झिबिशन आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आम्ही नवरात्री, दसरा आणि दिवाळी असं सगळ्याच टाईप्समध्ये ज्वेलरी घेऊन आलो आहे. तर खास नवरात्रीसाठी आम्ही असे घेऊन आलेलो आहोत.
वा,
हे पण आहेत, चोकर्स आहे, लॉंग आहेत, श्रीकृष्णाचे हे बॉल्सवाले वगैरे पण आहेत.
छान आहे.
त्याबरोबर ही एक न्यू डिझाईन आहे कुडीमध्ये वगैरे.
वा.
लक्ष्मी हारमध्ये पण आहे, म्हणजे कॉईनमध्ये पण आहे एक खास नवरात्रीसाठी.
नवरात्री स्पेशल.
नवरात्री स्पेशल.
काय प्राइस असेल ताई त्याचे?
ही 700 आहे.
छान.
हे 900 आहे, 950 आहे. लॉंगमध्ये पण आपल्याकडे खूप सारे डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहेत.
वा, सुंदर.
त्याचबरोबर आता फेस्टिव्ह दसरा आणि दिवाळी येते, तर त्यासाठी पण आपण खूप सारे अशा छान डिझाईन्स घेऊन आलो आहे. हेरिटेज ज्वेलरीमध्ये आपण घेऊन येतो आणि आणखी डिझाईन आपल्याकडे येणार आहेत.
अच्छा.
हां, ह्या छान आहेत सगळ्या, ब्रासवरती आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहे.
सुंदर.
तुम्ही त्याच्यावरती वर्क बघितलं तर तुम्हाला दिसेल.
अच्छा.
हे पेंडंट पण किती सुंदर आहे.
बरोबर, सुंदर, अप्रतिम.
3 लेअरमध्ये आहे, चोकर पण आहे.
वा, छान.
त्याबरोबर आपल्याकडे वुडनचे स्टॅक्स पण आहेत.
अच्छा.
ह्या मोठे स्टॅक्समध्ये पण आहेत.
छान.
बँगल्समध्ये पण घेऊन आलोय आणि ह्या बँगल्स पण आहेत आपल्याकडे, खास नवरात्रीसाठी पण आहेत.
बरोबर, सुंदर. भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे.
हो, आणि त्याबरोबर नथीचं कलेक्शन पण आम्ही आणलेलं आहे.
हो, छान.
दे इथे, दे माझ्याकडे.
वा, सुंदर.
खूप सारं नथीचं कलेक्शन पण आपल्याकडे आहे आणि आपण इयर कप्समध्ये कस्टमाइजही करून देतो आपले.
आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
हां, जसा नंबर आहे 9930177510.
नमस्कार, मी सीमा पाटील. टॅरो सोल्युशन्स बाय सीमा हा माझा ब्रँड आहे आणि आज घेभरारीच्या एक्झिबिशनमध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस आम्ही इथे आहोत. तुम्ही नक्की या सूर्यवंशी हॉलला. सकाळी 11 ते 9पर्यंतचा टायमिंग आहे. मी घेऊन आले अनेक प्रकारचे क्रिस्टल्स जे तुम्हाला सपोर्ट होतील. झिबू कॉईन्स आहेत, अनेक प्रकारचे झाड आहेत, सेवन चक्राचं झाड आहे, पायराईटचं झाड आहे आणि ह्यावेळेस हे रॉ पायराईटचं नवीन झाड घेऊन आलेली आहे.
वा, सुंदर.
खूप सुंदर दिसतं आणि रिझल्ट पण खूप चांगला येतो.
मनी अट्रॅक्शन.
येस, मनी अट्रॅक्शनसाठी. तुम्ही याची किंमत 1200 रुपये आहे.
काय किंमत आहे ताई याची? छान.
याच्याबरोबर मी चार्जिंग प्लेट पण तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही येऊन नक्की याचा हे घेऊ शकता.
अच्छा. वा.
त्यानंतर किचन्स आहेत ज्या फक्त 250 रुपयाच्या आहेत आणि सगळी ब्रेसलेट्स आहेत.
हो.
सेवन चक्राचं ब्रेसलेट आहे आणि यावेळेस चार्जिंग प्लेट्स आणले आहेत, 3 प्रकारचे आहेत.
अच्छा.
हे बाऊल आहे, याच्यामध्ये तुमची कितीही ब्रेसलेट असली तर तुम्ही ते ठेवू शकता चार्जिंगला.
अच्छा, मग हे चार्ज होतात का?
चार्ज होतात, पॉवर येते, एनर्जी होते त्याला, त्यामुळे रिझल्ट चांगला येतो.
अच्छा, ठीक आहे. हे कशाचं बनलं असतं बाऊल?
हे सेलेनाईट म्हणून एक क्रिस्टलचा चार्जर असतो, जसा आपला मोबाईलचा चार्जर तसा हा क्रिस्टलचा चार्जर आहे.
अच्छा. हां, हो.
तर ही एक प्लेट आहे आणि अजून एक छोटी पण प्लेट बनवली आहे. सो ज्यांना जे बजेट आहे त्या बजेटमध्ये तुम्ही तुमचे क्रिस्टल चार्ज करू शकता.
हे कितीला येतं?
ही 250 रुपयाची आहे ही 500 रुपयाची आहे आणि हे बाऊल जे आहे ते 750 रुपयाचं आहे.
छान. छान, सुंदर. वा. आणि किती वेळ ठेवायचं असतं त्यामध्ये?
त्या सर्वसाधारण 4 ते 5 तास ठेवलं किंवा रात्रभर ठेवलं तर अतिउत्तम, फारच चांगलं.
म्हणजे रात्री झोपताना ठेवून.
झोपताना काढा, सकाळी उठल्यावर ब्रेसलेट चार्ज.
वा, छान, अप्रतिम.
ओके.
आणि ब्रेसलेटची काय किंमत आहे आणि कोणकोणते ब्रेसलेट आहेत ताई?
ब्रेसलेटची किंमत 850पासून ब्रेसलेटचे चार्जेस चालू होतात, ते 1200पर्यंत आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये हे नजर कवचचं ब्रेसलेट आहे, ट्रिपल प्रोटेक्शन, जेलसीपासून वाचवतं, नजरपासून वाचवतं.
बरोबर.
7 चक्राचं ब्रेसलेट आहे, चक्रा बॅलन्स होतात, त्यामुळे stress relief, pain relief, good health या गोष्टी मिळतात. हेल्थ आणि वेल्थ हे नेहमी खूप डिमांडमध्ये असतं, म्हणजे तब्येत पण नीट राहिली पाहिजे, पैसा आला पाहिजे. हे करिअर आणि बिझनेस हे दोन्ही ग्रोसाठी ब्रेसलेट आहे. पायरेटचं ब्रेसलेट आहे, मनी अट्रॅक्शन होण्यासाठी. स्टुडंटसाठी खास ब्रेसलेट आहे, 10वी 12वीच्या मुलांना खूप चांगला रिझल्ट आला आहे, नेहमी कॉल येतो मला त्यासाठी. तुम्हाला साडेसाती चालू असेल किंवा राहू केतूची दशा असेल त्यासाठी हे ब्रेसलेट आहे. कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी टायगराचं ब्रेसलेट आहे तुमच्याकडे.
वा.
नेम, फेम, सक्सेस आणि पैसा ह्याचं एक कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. हे स्ट्रेस रिलीफ खास बायकांसाठी आहे, ज्यांना त्रास होतो, त्यांना सेल्फ लव्ह कमी असतं, त्यांच्यासाठी हे खूप आहे चांगलं ब्रेसलेट. अशी अनेक ब्रेसलेट आहेत आणि हँगिंग्ज आहेत. पिरॅमिड्स खूप चांगली आहेत, बेडरूममध्ये ठेवायला आहे, करिअरला ठेवायला आहे, मनी अट्रॅक्शनसाठी आहे लक्ष्मी पिरॅमिड.
अच्छा, हा, आता नवरात्रीसाठी पण छान.
आणि हे हो येस, आणि हे नजर लागू नये म्हणून तुम्ही तुमच्या वर्क डेस्कवर ठेवू शकता.
अच्छा, नजर कवच.
सो हे ये असे अनेक पिरॅमिड्स आहेत.
छान. आपला नंबर आपण शेअर कराल?
येस, माझा नंबर आहे 9820579677.
नमस्कार, माझं नाव गंधाली आठवले आणि मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे सूर्यवंशी क्षत्रिय सभागृह इथे घेभरारीचं भव्य दिव्य असं प्रदर्शनामध्ये आमचा स्टॉल आहे. चला बघूया माझ्याकडे काय काय आहे ते. तर मी गेली 9 वर्ष हँडलूम साड्यांमध्ये डील करते.
अच्छा.
भरपूर व्हरायटी आहे, 950 रुपयापासून 4,500पर्यंत नवीन नवीन अशा भरपूर कलेक्शन आणलेलं आहे, जे की तुम्ही अगदी फंक्शन वेअरपासनं ऑफिशियल वेअरला सुद्धा नेसू शकता.
वा.
आमचा स्टॉल नंबर आहे S7. आम्ही छोट्या AC हॉलमध्ये आहोत आणि मुलीसारख्या कुरकुरतात, फक्त आईसाठी साड्याच आणतात, तर तुमच्यासाठी पण आम्ही प्लाझो घेऊन आलेलो आहोत. प्युअर कॉटनमध्ये आहेत हे, क्वालिटीची काळजी करू नका. हे क्रॉप शर्ट्स आहेत जे की तुम्ही स्कर्टवर किंवा साडीवर ब्लाऊज म्हणून सुद्धा आरामात घालू शकता. आणि हे रिव्हर्सेबल क्रॉप टॉप्स आहेत. आम्ही तुमची वाट बघतो 19, 20, 21 सप्टेंबर क्षत्रिय सूर्यवंशी हॉल इथे लवकर या आणि आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या. Thank you.
नमस्कार. घेभरारीचं एक्झिबिशन सुरू आहे सूर्यवंशी हॉलला दादर येथे. आज, उद्या आणि परवा 3 दिवस इथे एक्झिबिशन आहे, सकाळी 11 ते 9 वाजेपर्यंत. माझा स्टॉल नंबर आहे S5, Gandhali ladies purse collection. पूर्ण वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे पर्समध्ये बघायला मिळणार आहेत. मी स्टार्ट करते. छोटंसं पॅटर्न, स्लिंग बॅग आहेत, सगळ्या बॅग्सला स्लिंग्स येणार आहेत. हा एक वेगळा छोटासा नवीन आलेला पॅटर्न आहे आपल्याकडे. कलर्स ऑप्शन त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. हा पण एक वेगळं सुंदर वेगळं, सध्या हे प्रिंट खूप रनिंगला सुरू आहे.
काय प्राइस आहे?
1000, म्हणजे 1000.
छान.
येस, त्याच्यामध्ये आता तुम्ही बघा, हा एक पॅटर्न पण बघू शकता. याच्यामध्ये दोन बेल्ट आहेत. तुम्ही शॉर्ट बेल्ट पण लावू शकता आणि लॉंग बेल्ट पण लावू शकता. कलर्स ऑप्शन त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आपल्याला. एक असं सुंदर हँडलमध्ये पण एक पॅटर्न सुंदर दिसत आहे.
वा, छान.
येस, तुम्ही अजून वेगवेगळं कलेक्शन आपल्याकडे बघू शकता. हा एक पॅटर्न पण सुंदर आहे.
हो.
हा तुम्ही या स्लिंगला पण वापरता येतोय, मोठ्या स्लिंगला पण वापरता येतोय.
हे कसलं बनलंय?
येस, हो, वेगन लेदर.
वेगन लेदर आहे?
येस सर. पूर्ण एक आत्ता मोठ्या साईजमध्ये पण सर आपल्याला खूप सुंदर प्रिंट्स तुम्हाला दिसतंय.
हो, छान आहे.
येस, लॉंग स्लिंग यालाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक असंही पॅटर्न एक सुंदर बघू शकता. पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेला पॅटर्न आहे. त्याचा जो बेल्ट आहे त्याच्यावरही एम्ब्रॉयडरीचा वर्क केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही असं बघू शकता एक अजून.
याची काय किंमत आहे ताई?
हा 1600ला आहे सर. 1600. मटेरियल सॉफ्ट येणार आहे, आतमध्ये जागा भरपूर येणार आहे, तुमची वस्तू भरपूर बसणार त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही असं एक पॅटर्न बघू शकताय. टोट बॅगमध्ये डबल कंपार्टमेंट्स आहेत, जागा भरपूर येणार आहे आतमध्ये. एक हे पण एक लॅपटॉप वगैरे पण यूज करू शकताय तुम्ही या पॅटर्नमध्ये.
छान.
येस, त्याच्यानंतर एक असं एक पॅटर्न आहे टोट बॅग्समध्ये, हे पण सुंदर आहे. तर नक्की व्हिजिट करा माझ्या स्टॉलला. स्टॉल नंबर आहे S5. Thank you.
तुमचा नंबर तुम्ही शेअर करू शकता?
हो, 8408958899.
नमस्कार, मी अनुश्री राणे. राणेज मेजवानी माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि मी घेभरारीसोबत आले आहे सूर्यवंशी क्षत्रिय हॉलमध्ये, जिथे 3 दिवसाचं एक्झिबिशन आहे आणि मी कोकण मेवा घेऊन आले आहे. कोकण मेवा व्यतिरिक्त माझ्याकडे जर काही खास असेल तर कोकणातली आपली ही स्पेशल चणा बेसन करंजी आहे. त्याच्या व्यतिरिक्त हा उकड्या तांदळाचा लाडू आहे कोकणातला. गुळाची आणि साखरेची खोबऱ्याची वडी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गुळात बनवलेले लाडू आहेत. मेथी लाडू आहे, डिंकळ्या हालीम आहे, पौष्टिक सप्तधान्य वगैरे. थोडी वेगळ्या प्रकारची पिठं आहेत माझ्याकडे, जसं की नाचणीचं इडली पीठ आहे, नाचणीचं घावणे पीठ आहे, ज्वारीचं घावणे पीठ आहे. आणि आता दिवाळी येत आहे, सो दिवाळीसाठी खास आपली ही भाजणीची चकली आहे घरगुती. या व्यतिरिक्त तिखट शेव, लसूण शेव, पातळ पोहे, चिवडा असे बरेच दिवाळीचे पदार्थ अवेलेबल आहेत. आणि हे एक स्पेशल सांगायचं आहे, ही चणा बेसन करंजी आहे, ह्याची दिवाळीसाठी आम्ही आता ऑर्डर्स घ्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9619204167.
Hi, this is Ketaki here from Craft Village. आम्ही पुण्याहून आलो आहोत खास मुंबईकरांसाठी. मेन्स शर्ट्स आणि कुर्ताज घेऊन आलेलो आहोत फेस्टिव्ह सीझनसाठी. प्युअर कॉटन अपॅरल्स आहेत हे सगळे. विमेनसाठी पण आपल्याकडे कुर्तीज, ड्रेसेस, कॉर्ड सेट्स असं सगळं आहे. मी 2-3 पॅटर्न्स दाखवते तुम्हाला. हे मेन्स शर्ट्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, छान आहे.
त्यानंतर असे कुर्ता पॅटर्न्स पण आहेत.
सुंदर.
कॉर्ड सेट्स आहेत.
छान.
विमेन्ससाठी कॉर्ड सेट्स आहेत. हे सगळं अवेलेबल आहे स्टॉल नंबर S3वर. आज, उद्या आणि परवा, that is Friday, Saturday आणि संडेला आम्ही सूर्यवंशी क्षत्रिय हॉलला आहोत आणि 11 ते 9 टायमिंग्स आहेत. So do visit. Thank you.
आणि ताई, यांची प्राइस रेंज काय आहे ताई?
ओके, ह्याची प्राइस रेंज आहे, कॉर्डसेट्सची आहे 1600पासनं 2800पर्यंतची रेंज आहे वुमेन अपॅरल्सची आणि मेन्स अपॅरल्सची 1200 ते 1400ची रेंज आहे.
हे शर्टची किती सांगितली तुम्ही?
ह्या 1200चे शर्ट्स आहेत.
1200चे शर्ट. त्यामध्ये पॅटर्न दाखवू शकाल मला पैकी कोणकोणते पॅटर्न आहे?
आणि हो, शुअर दाखवते. हे 1200चे शर्ट्स आहेत. यामध्ये हेही आहेत अजून आपल्याकडे.
आणि एक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एक शेअर कराल?
हो, शुअर. आमचा ब्रँडचं नाव आहे क्राफ्ट विलेज आणि आमचा नंबर आहे 9850615866. या व्यतिरिक्त तुम्ही आमच्या वेबसाईटवर पण परचेस करू शकता. thecraftvillage.in he website आहे आपली.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.